Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपाशीर्वादानं उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं तसंच पावन सानिध्यात कासली, तालुका कोपरगाव इथं समस्त मलिक पाटील परिवार यांच्या वतीनं वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांचा कृतज्ञता तसंच गौरव सन्मान सोहळा संपन्न झाला. या निमित्तानं पालखी मिरवणूक, जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचा भव्य सत्संग पूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी शक्तिसाई आश्रम कासलीचे डॉक्टर स्वामी सुब्रमण्यम गिरीजी महाराज, राघवानंद महाराज यांची उपस्थिती होती. Doctor Sameer Phutane, doctor Shekhar Phadke, doctor Sandeep Murumkar, doctor Nilima Narwade, doctor Rajendra Waghadkar यांचा सन्मान यावेळी झाला. यावेळी कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांची देखील उपस्थिती होती. जय बाबाजी भक्त परिवार, संत गंगागिरीजी महाराज भजनी मंडळ यांचं यावेळी मोठं सहकार्य लाभलं.